भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आल्यानं पक्षानं मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. सबळ पुराव्यांचा आधार घेत पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता असल्यानं आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला ठोकण्याचा निर्णय घेतलाय की काय, असा प्रश्न विचारला जातोय. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडूनच आपला पराभव करण्यात आल्याचा आरोप राम सातपुतेंनी केला होता. त्यानंतर पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. अशातच आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी थेट मातोश्री गाठली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेलेत. रणजितसिंह मोहिते पाटील आज तब्बल दीड तास मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. एकीकडे भाजप रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची भूमिका घेत असताना रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचं समजतंय. मात्र दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली यावर अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे मोहिते पाटलांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला अन भाजपला मोठा धक्का बसला. रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटलांनी दणक्यात विजय मिळवला होता. त्यावेळी देखील रणजितसिंह मोहिते पाटलांवर भावाला मदत केल्याचा आरोप झाला होता. तर विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्या विरुद्धच रणजितसिंह मोहिते पाटलांनी मोहीम उघडल्याचं बोललं जात होतं. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात आली. यात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी एक हजार सदस्यांनी नोंदणी केली. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्र पाठवून रणजितसिंह मोहिते पाटलांचं अभिनंदन देखील केलं होतं. एकीकडे कारणे दाखवा नोटीस आणि दुसरीकडे अभिनंदनाचं पत्र पाठवल्यानं चर्चेला उधाण आलं होतं. त्यामुळे आता मोहिते पाटलांबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.